हॅलो, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. माझ्या लेकीचा पंधरा ऑगस्टला वाढदिवस असतो आणि चौदा ऑगस्टला रात्रीचा मी थोडंफार छोटासा केक किंवा पेस्ट्री वगैरे आणून थोडंसं सेलिब्रेशन करतो आणि परत मग दुसऱ्या दिवशीही करतो. तर ते लोकं जेव्हा खूप छोटी होती तेव्हा पहिली साधारण एक सात आठ वर्ष आम्ही खूप छान त्यांचे बड्डे सेलिब्रेट केले. पण आता मुलं मोठी झाली आहेत, त्याच्यामुळे आता असं सगळ्यांना बोलून नातेवाईक फ्रेंड्स असं नाही करत. आम्ही घरच्या घरी बड्डे सेलिब्रेट करतो आणि त्यांना जे काही हवं आहे, त्यांना ज्या गोष्टीमध्ये त्यांचा आनंद आहे त्या गोष्टी आम्ही त्यांच्यासाठी करत असतो. तर ही चौदा ऑगस्ट दिवशीची रात्री आम्ही बारा वाजता तिला एक छोटीशी पेस्ट्री घेऊन सेलिब्रेट केलं आणि घरच्या घरीच फक्त आम्ही केक वगैरे कापला. मुलं खुश होतात ना अशा गोष्टी केल्याने. तरी छोटीशी ती एक वर्षाची तेव्हा किती क्यूट आणि मस्त दिसत होती. माझ्याकडे सगळे फोटो व्हिडिओज बरं बरेच आहेत. तर गणपती मंदिरमध्ये तिला मी घेऊन गेली सकाळी पंधरा ऑगस्ट दिवशी. छान ते महाराज असतात त्यांच्याकडून पूजा वगैरे करून घेतली आणि नंतर मग घरी येऊन व्हेज बिर्याणी म्हणजे आपला पुलाव असतो तो बनवायचा होता मला. जास्त काही तामझाम करायचं नव्हतं कारण संध्याकाळी बाहेर जेवणाचा प्लॅन होता. मला वाटतं मुलांचे वाढदिवस हे प्रत्येक आईवडिलांच्या आयुष्यातील खूप महत्त्वाचे दिवस असतात आणि मुलं जेव्हा लहान असतात ना तेव्हा आपण त्यांना किती छान आनंद देऊ शकतो ह्या वाढदिवशी, तर त्या गोष्टी त्यांच्या मोठं झाल्यावर लक्षात राहतात. कारण आपणही त्या गोष्टी आठवत असतो ना, ज्या दिवशी आपला वाढदिवस असतो त्या दिवशी आपल्या लहानपणी काय काय असायचं, काय करायचं. तर अशा गोष्टी मग म्हटलं तिच्या आनंद तिला ज्या गोष्टीतून आनंद भेटेल, तिला जे जे काही आवडतं ते तिच्यासाठी करायचं, असा माझा तो विचार होता. आणि तिलाही पुलाव वगैरे आवडतो खायला, तर म्हटलं तेच करूया. छान रेसिपी केली मी. आता मी पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी सांगत नाही कारण सगळ्यांना माहिती आहे आणि मी काही एवढी काय बोलतात त्याला हाडाची सुगरण नाही आहे. हां, पण मला जेवण बऱ्यापैकी येतं, सगळंच येतं, सगळे पदार्थ येतात बनवा बनवायला. आणि माझं हे काही कुकिंग चॅनल नसल्यामुळे मी जास्त रेसिपी पोस्ट करण्याच्या भानगडीत पडत नाही आणि फक्त जे काही असेल ते त्या त्या वेळेला त्या त्या गोष्टी करते ते दाखवते. पण पुलाव एकंदर खूप छान झालेला, मस्त झालेला. मी सध्या या चॅनलवर बरेच व्लॉग पोस्ट करत असते. काही व्लॉग होतात, चालतात आणि काही व्लॉगला व्ह्यूज येत नाही तर काही व्लॉगला व्ह्यूज येतात. अर्थात माझ्या चॅनलवर अजून तेवढे सबस्क्रायबर नाही आहेत, त्याच्यामुळे मला काही हजारांच्या घरात व्ह्यूज येत नाहीत. पण ठीक आहे, मी जे आहे त्याच्यात खुश आहे. आणि आपण असं म्हणतो ना की एखाद्या गोष्टीमध्ये आपण सातत्य ठेवलं, प्रयत्न करत राहिले तर कधीतरी तुम्हाला यश मिळतंच. आणि जर ते आपल्या नशिबात लिहिलेलं असेल तर नक्कीच मिळेल आणि जर नसेलही तर त्यापेक्षाही चांगलं अजून काहीतरी मिळेल. माझा या गोष्टीवर ठाम विश्वास आहे की जर तुमच्या आयुष्यात तुम्हाला हवं तशा गोष्टी जर होत नसतील तर देवाने तुमच्यासाठी अजून काहीतरी चांगलं आणि त्यापेक्षा खूप बेटर करून ठेवलं असेल, नियोजन त्याचं करून ठेवलं असेल आणि ते तुम्हाला योग्य वेळेला नक्कीच तुम तुमच्या आयुष्यात येईल. तर मी या चॅनलवर व्लॉग, माझी लाईफस्टाईल किंवा मला ज्या गोष्टी समजतात तशा गोष्टी, काही मेकअप रिलेटेड गोष्टी किंवा एकंदर इन जनरल ज्या ज्या गोष्टी मला जमतात, समजतात, चांगल्या अशा वाटतात, ज्या लोकांपर्यंत पोहोचवाव्या वाटतात, मी मला असं वाटतं की मी ह्या लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे या चॅनलच्या माध्यमातून, त्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या आधीचे तुम्ही छानपैकी असे व्हिडिओ पाहू शकता. तर ही मध्ये मध्ये येऊन मला काय काय सांगत होती. तिच्या दादाचं आणि तिचं कसं आहे, अजिबात दोघांचं जमत नाही, पण दोघांना एकमेकांवाचून जराही करमत नाही. मी कुठे गेली ना, अगदी लहान असल्यापासून मी काही ना काही कामानिमित्त बाहेर वगैरे जाते, तर ते दोघेजणं घरात असतात, पण तेव्हा खूप छान प प्रकारे एकमेकाला सांभाळून घेतात. तर मी तुम्हाला ना ही हेअरस्टाईल दाखवते तिची मी केलेली आणि तिलाही फार आवडलेली, खूप छान वाटत होती. मला ह्या थोडंफार अशा गोष्टी जमतात, हेअरस्टाईल, मेकअप रिलेटेड गोष्टी समजतातही चांगल्या आणि जमतातही चांगल्या, पण मी ते ॲज अ प्रोफेशन म्हणून नाही केलं. जर केलं असतं तर उत्तम केलं असतं असं मला वाटतं. तर दुपारचा हा पुलाव खूप छान झालेला, त्यास त्यासोबत कोशिंबीर केलेली, लोणचंही तिला आवडतं. लहानपणी तर तो खूप लोणचं खायची, आता तर थोडं कमी केलं आहे मी तिचं खाणं. तर दुपारी आम्ही बसलेलो ना, तर ती गाणी लावून डान्स करत होती, पण जसं तिच्या लक्षात आलं की मी व्हिडिओ करते, लाजून आतमध्ये गेली. खूप छान मस्त डान्स करते. काही व्हिडिओही तिचे आहेत डान्सचे, मी या चॅनलवरती टाकलेले आहेत. संध्याकाळी आम्ही तिघं गेलेलो स्वामींच्या मठात, गुरुवारही होता तर म्हटलं जाऊ. आणि मी इकडे नेहमीच येते, दर गुरुवारी येते, कधी एखादा गुरुवार चुकला तर अपवाद, नाहीतरी आम्ही नेहमीच येतो इकडे. म्हणजे दर गुरुवारी आमचं येणं होतंच, एखादा गुरुवार कधी चुकला तर होतं, पण मग शक्यतो आम्ही येतोच. आणि मी याआधी बरेच व्हिडिओ इकडचे टाकलेले आहेत चॅनलवर, तुम्ही बघू शकता. शॉर्ट व्हिडिओही टाकले आहेत, लाँग व्हिडिओही आहे असतील मला वाटते एखाद दोन. आणि खूप छान वाटतं, खूप रिलॅक्स वाटतं मला इथे येऊन. आणि आता मला सवय झाली आहे की दर गुरुवारी इकडे यायची. तर कोणी नसेल सोबत तरी मी एकटी येते. कधी मुलांना स्कूलचा अभ्यास वगैरे जास्त वगैरे असेल ना, तर मी एकटी येऊन जाते पाया पडून. तर आज ब पंधरा ऑगस्टची बऱ्यापैकी लोकांना सुट्टी होती, तर बरीच होती माणसं, पण आम्ही दुपारी अगदी आलेलो, म्हणजे साधारण साडेतीन चार वाजता, त्याच्यामुळे जास्त गर्दी नव्हती. संध्याकाळी पाच नंतर खूप गर्दी असते. आणि ही स्वामींची म्हणजे स्वामी साईबाबा आणि शेगावचे गजानन महाराजांच्या तीन एकत्र मूर्त्या आहेत आणि इतक्या सुंदर, खूप छान वाटतात. आतमध्ये एंटर केल्या केल्या एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये अशी जाणवते की इथे काहीतरी ह्या वास ह्या मठामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि असं पाऊल ठेवल्या ठेवल्या त्या गोष्टी जाणवतात. मला तर खूप असं तिकडे जाऊन खूप रिलॅक्स आणि खूप छान वाटतं. तर मी चाफ्याची फुलं घेऊन गेली होती, अर्थात महाराजांना ती आवडतात म्हणून, आणि शेवबुंदीही घेऊन गेली होती. जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तेव्हा नक्की मी ह्या गोष्टी घेऊन जाते. आणि स्वामींच्या जाऊन इथे मठात बसलं ना की माझं सगळं टेन्शन एकदम दूर होऊन जातं. आणि आज तर स्वराच्या वाढदिवशीच गुरुवार आलेला, तर म्हटलं ही संधी सोडायची नाही, जायचंच मुलीला घेऊन. तिलाही स्वामींची ओढ आहे, म्हणजे एकंदर माझी दोन्ही मुलं श्रद्धाळू आहेत आणि देवाची पूजा करणं, देवाला नमस्कार करणं, बत्ती लावणं ह्या गोष्टी त्या दोघ दोघंही नेहमी करतात आणि आनंदाने करतात. असं नाही की मी सांगते म्हणून करतात. तर इथे ना स्वामींच्या मठाच्या बाहेर एक शंकराची छोटीशी पिंड आहे आणि इतकं सुंदर आहे ना आजूबाजूचं वातावरण, खूप मस्त. ह्या जेव्हा व्हिडिओ मी शूट करत होती ना तेव्हा मला असं वाटत होतं की माझी मुलगी किती पटकन मोठी झाली आणि मुली केवढ्या पटापट मोठ्या होत आहेत, समजतही नाही. तर आम्ही जेव्हा मठातून बाहेर आलो तेव्हा हे दादा भेटले, जे आमच्या इथे पहिला शेजारी राहायचे आमच्याच बिल्डिंगमध्ये आणि नंतर आता ते दुसरीकडे राहायला गेले, म्हणजे त्यांची पूर्ण फॅमिली. त्यांची बायको माझी चांगली मैत्रीण आहे आणि आमचा नेहमी कॉन्टॅक्ट वगैरे असतो. तर ते भेटले आणि बोलले की चला या बसा, आपण मी तुम्हाला सोडतो आहे तिकडे तुमच्या बिल्डिंगच्या इथे. मग काय घरी आलो, थोडंफार घरचं काम वगैरे आवरलं संध्याकाळी आणि रात्री आठ वाजता ते बड्डे क तिचा सा सेलिब्रेट केला. आणि आमच्या शेजारचे दोन छोटीशी मुलं आहेत, मी काही जास्त कोणाला बोलवत वगैरे नाही, घरच्या घरी आपलं सेलिब्रेशन करतो छोटंसं. पहिलं जेव्हा ती लहान होती ना, साधारण एक सात आठ वर्ष सुरुवातीचे खूप छान बड्डे केले, सगळ्यांना नातेवाईकांना बोलवायचं, बिल्डिंगमधल्या सगळ्या लोकांना बोलवायचं. पण आता मुलं मोठी होत आहेत आणि मला वाटतं काय बड्डेसाठी असं विनाकारण जास्त का खर्च कराय करून दिखावा करायचा, मला ह्या गोष्टी नाही आवडत. मग त्यापेक्षा मी तिच्यासाठी काहीतरी सेविंग करेन त्या पैशाची, किंवा मग तिला ज्या गोष्टी आवडतात त्या घेईन. तर असं अर्थात हे माझे विचार आहेत, सगळ्यांनाच पटतील असं नाही. तर तिच्या आनंदासाठी तिला ज्या ज्या गोष्टी हव्या त्या आम्ही सगळ्या करतो. पण म्हटलं उगाच मोठा असा खूप दिखावा करून बड्डे सेलिब्रेट करणं मला पहिल्यापासून कधी आवडलंच नाही आणि आता माझ्या मुलांनाही या गोष्टीची सवय झाली आहे. ते असं म्हणतात ना, सिम्पल लिव्हिंग आणि हाय थिंकिंग, तर मी ह्या गोष्टी माझ्या जीवनात पण नेहमीच अंमलात आणते आणि माझ्या मुलांनाही तसंच शिकवते की तुम्ही साधं राहा पण तुमचे विचार मात्र चांगले हाय ठेवा. तर ही जी तिला आता ओवाळते आहे ना, तर ती माझी छोटी बहीण आहे, तीन नंबर. तर ती सध्या माझ्याकडे आली आहे, झाले आठ दिवस. आणि माझी दोन्ही मुलं तिच्याशी खूप छान प्रकारे कनेक्ट आहे, कारण ती जेव्हा माझी मुलं जेव्हा लहान होती ना तेव्हा ती माझ्याकडेच होती. आणि आता एक साधारण दोन तीन वर्षापूर्वी तिचं लग्न झालं आहे आणि आता जरा तिची तब्येत ठीक नाही म्हणून माझ्याकडे आली आहे. तर आम्ही असं छोटंसं घरगुती मस्त असं सेलिब्रेशन केलं आणि छान वाटलं, तिलाही छान वाटलं, तीही खुश होती. तुम्ही अर्थात बघू शकता तिच्या चेहऱ्यावरचा आनंद, किती हसते आणि आवडतं तिला ह्या गोष्टी. तिच्या पप्पाने तिला एक बॅग दिली भेट म्हणून, तर तिला अशी बॅग ॲक्च्युली तिला असं तिचं काही हट्ट नसतो. माझी दोन्ही मुलं काय मागत नाही की मला हे पाहिजे ते पाहिजे, काय सांगत नाही. पण त्यानेच सांगितलं आपण जेव्हा कुठे बाहेर वगैरे जातो ना किंवा गावाला जातो तर तुझ्यासाठी मी एक बार्बीची छोटीशी बॅग घेऊन येतो, ज्याच्यात तू तुझं सॅम सामान वगैरे ठेवून दे. तर ही बॅग तिला फार आवडली आणलेली आणि ती खूप खुश होती. तर संध्याकाळी जेवणाला बाहेर जायचा प्लॅन होता, पण नंतर मग घरीच मागवलं हॉटेलमधून आणि छान मस्त जेवलो. बाकी तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, माझ्या मुलीला आशीर्वाद द्या, मला कमेंट करून सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात की नाही, आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईबही करा. हा व्हिडिओ आता इथेच संपवते. उद्या परत एकदा भेटेन अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओसह. बाय, काळजी घ्या.